जय जय बाप्पा सुखाचं ठेव म्हण. म्हण, हात जोडून म्हणतच नाही, हात खाली कर. हां हां, जय जय बाप्पा सुखाचं ठेव आरूला आमच्या. प्राचीन कार्ड थोडीशी फक्त तर यन पाहिजे होतं है ना, लिहिले ना, छान काढलं ना तिने, मस्त काढते प्राची. आमच्या सायन्समध्ये लय हुशार आहे आमचं लेकरू. आमच्या श्रुतीचा <laughs> GS कॉलेजला कार्यक्रम आहे, किती भारी साडी घातली ना. पाठीमागून दाखव पिल्लू, मस्त आलं ग काष्टा. अर्चनाने घालून दिलं ते मला काही जमत नाही, <laughs> प्रत्येक वेळी तीच घालून देते. कोणी घातली? सोनीबाईन घातली का? अरे वा, अर्चना पण छान घालती ग. त्या तुमच्या याच्या वेळेस घातली होती ना, गॅदरिंगच्या वेळेस है ना, गुलाबी साडी छान दिसायली श्रुती, मस्त. तुझा एक फोटो क्लिक करते. हॅलो, मी मीरा, स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज शुक्रवारच्या बाजारातून पेरू आणले बघा, केवढाले पेरू आहे, एक एक असा जम्बो पेरू आहे. आरूला आल्या आल्या दाखवलं, आरू म्हणती गोबी आहे गोबी. ए लागलं ना मला, हातावर मारायली आरू. खायचं आरू तुला? 50चे 2 दिले, 2.
काय
<laughs> जाम आहे का जाम आहे?
यो
हे का?
दुकान सारा तेव्हा एवढा दाखणार नाही.
आई लय भारी दिसायला. यो कापा,
हे काय आता?
ह्याच्यात भाजीपाला काढायचा आता, काढू आता. ते पलीकडच्या ही स्लाइस मी घेतली खायसाठी.
झालं पागल हात काढ ना तू. काय ते
तेवढी आहे मग. काल शेतातून तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, आज वाफवले ते. हरभरे कोमट पाण्यात भिजत टाकले होते मी, मग वाळत टाकले आणि 2-3 दिवसांनी वाळायले ते. कबूतर इतके आले ते दुपारी, हे असं गुंडाळून खाली गेलते मी. <laughs> आता आले पिशवी घेऊन, पिशवीत भरते आणि याला गिरणीत नेते. बऱ्यापैकी होईन मला वाटतं डाळ. कबूतर लय खायले, डाळ बांधल्यावर तरी एका टोपल्यात ठेवून देईन वाळायला खालीच. आणि याच्यात कोणता किडा आहे काय माहिती. हे यात मिरच्या आणल्या थोड्याशा वाळेल, असं वरणाला फोडणी द्यायला, त्याला राहिलंच नव्हतं काय. 100च्या अर्धा किलो मिरच्या. तुमच्याकडं काय भाव आहे मिरच्यांचा? आणि ह्या तुरी पण मी घुगऱ्यासाठी ठेवलेल्या होत्या, पण त्याला कुठं मोठं असं हे होऊ लागलं, हे असं छिद्र.
तर म्हणलं ह्या वर्षीच्या फ्रेश येईल ना त्या ठेवण, तर ह्या डाळ बनवून घ्यावं म्हटलं याची. आईने चादर आणून वाळू घातलेले, वाळत आलं असं ना आता. 44 झाले, गिरणीत जायचंय. त्याला दळायला वेळ नाही, काढायला वेळ नाही लागत, पण थोडं इतकं वजन यायला त्यालाच मला शेतात नेलती नाही पिशवी, त्याच्यात काड्या आणल्या, थोडीशी माती लागली. मी आणत असते गावाकडे गेले ना काड्या, कारण हिवाळ्याचे दिवस आहे, कधी शेकोटी, कधी बाजरीच्या भाकरी. बाजरीच्या भाकरी जर करायच्या ना चुलीवरच्या मस्त लागत्या <laughs> गॅसवरल्यापेक्षा टेस्टी. त्याच्यामुळं एवढी पिशवी भरून एकदा आणली जाड जाड काड्या बघून, एक हप्ता तरी चलून जातो फक्त स्वयंपाक बनवण्यासाठी. पण ते खूप रिकाम्या वेळेत आणावं लागतं, ज्या दिवशी माझ्या मागं जास्त लवकर काम आवरलं शेतातलं त्यावेळेस. कारण कमीत कमी एक महिना झाला माझा ब्लॉग आलेला नाही आहे, कारण श्रुतीच्या बड्डेचा ब्लॉग आला होता आणि मी वावरात गेले होते, तो दोन्ही एकत्र ब्लॉग मी टाकला होता. त्याच्यानंतर मी ब्लॉगच बनवला नाही, कारण शेतात कापूस वेचायला जात होतो ना, कापूस इतका फुटलेला होता ना, पहिलीच वेचणी करायला आहे ना कमीत कमी 8 ते 10 दिवस लागले पहिली वेचणी करायला. कारण पावसाने भिजून आहे ना बोंड असे खाली गळत होते, अक्षरशः असे रोपं उगून आलेले <laughs> वावरामध्ये, इतका इतकाली सरकी उगून आली छोटी इतकी साईजची. कारण पाऊस आणि त्याला धरायला जाऊन त्या बोंडाला असं खाली पडून जात होतं ते. खालचे बोंड इतके वेचावं लागले ना, कंबर कामातून जात होती दिवसभर. आणि इतक्या लांबचा प्रवास, त्याच्यामुळं काही व्हिडिओ बनवलाच नाही, मोबाईलसोबत नेऊन व्हिडिओ बनवणं झाला नाही. तुरीच्या शेंगा मस्त हाताने भर होत आल्या, एकदा दोनदा आणल्या पण मी उकडल्या खाल्ल्या. आणि लसूण पण लावला आणि मी छान एवढा एवढा झाला असा लसूण. एखाद्या वेळेस लसणाची पात आणून येईन, ती पात मस्त भाजीला पण टाकली, छान भाजी होती. परत आपण याला ना चटणी पण होती त्या लसणाच्या याची. चला मी सगळं फास्टमध्ये भरून घेते, कारण आता झालं स्वयंपाकाचा वेळ, 5:44 झाले. प्राचीचं स्वेटर पण वाळलं का बघते, मागचं घेऊन जाते, फटाफट भरते आणि गिरणीतून डाळ करून आणते. करून आणल्यावर दाखवते मला आपली डाळ कशी बनली ती. असं खुळखुळ आवाज यायला पाहिजे म्हणजे ना हे सालपटे आता ढिल्ले झाले, डाळ सोडी आणि आतली. चला भरून घेते फटाफट, नंतर दाखवतो तुम्हाला. मला चना चाट पण दाखवायची होती तुम्हाला आज, पण दाखवूनच नाही झाली, दाखवते. चलो भरून घेते, हे गिरणीत जायचे, गिरणी बरीच लांब आहे इथून, स्कूटी पण चालू नाही, पायी न्यावा लागणार आहे.
हाताने भरायला ना खूप वेळ लागला आता. मग टोपलं रिकामं केलं. टोपल्यावर भरतो. जर्मनचं टोप नाही, पण लोखंडाच्या टोपल्यापेक्षा चांगलं राहतं, गंजत नाही काही नाही. लोखंडाचे दोन आहे माझ्याकडे, पण खालून गंजतात. याच्यात चिवडा वगैरे पण छान करता येतो आणि पाणी पण यातलं असं खराब होत नाही. म्हणजे बघा एवढे भरले पिशवीत आणि याच्यात तूर भरली आहे. तर हे ते बघा मस्त संध्याकाळ झाली आता. म्हणलं ते गिरणीत जाईन आज, पण आज काही जाणं होत नाही, बराच वेळ झाला आता, स्वयंपाकच करावं लागेल, उद्या नेन लागेल. हे बघा धनी टाकलीत मी इथं, उगून आल्यावर दाखवणच. इथं एक अद्रकीचं रोपटं होतं बा, बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलं होतं मी. त्याला कमीत कमी पावशेरभर अद्रक निघली, पण तेव्हा व्हिडिओज बनवणं झालं नाही माझं. आता कोथिंबीर आल्यावर नक्की दाखवन तुम्हाला. आरूनी घेतलं पकलती मी असं, मम्मी माझ्याकडं दी. <laughs> आणि आरू म्हणजे प्राचीची काय चालली घेऊन शूटिंग. मस्त तिकडे चंद्र छोटीशी स्कोर आली बघा, त्याची शूटिंग घेणं चालू आहे. हे इथं पोरं पाय संक्रांत जवळ आली ना तसं पतंग उडवण्यावर लागलेले. हे इथं पतंग. ती आली होती आता, मस्त फ्रेश लुसलुशीत अशी कोथिंबीर. आई गेलत्या ना शेतात, तर आईने दिली तिच्याजवळ. आणि आता आलू टाकले उकडण्यासाठी. म्हटलं आपल्या काही चाटला पण काम येईल, काही चटणी बनवून टाकू याची, भाजीला काही नाही आहे दुसरं. मी आमच्या प्राचीबाईंनी स्मूती करून पिली याच्यात. जास्त काही नाही, फक्त दूध, केळी आणि थोडीशी साखर यूज करते. मला वाटतं ती छान लागते, मुलींना आवडते. चला हे कटबीट करते सामान आता चाटसाठी. आपल्याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर जे काय थोडं थोडं सामान लागतं ना ते कट केलं. आज एकदम सिम्पलवाले दाखवणार आहे मी तुम्हाला. एका दिवशी प्रॉपर चटणी ते सगळं बनवून दाखवून. आलू पण बॉईल केले आणि ते चणे आहे ना, यासाठी तुम्ही कच्चे पण घेऊ शकता, पण वाफवल्याची टेस्ट जरा छान येते. तर थोडी एक शिट्टी काढून घेते मी याला, भिजवलेले चणे येते. आणि चटणी पण करण्यासाठी चिंच भिजत टाकली मी इथं, तर इन्स्टंटच टाकली.
चला आता दाखवते तुम्हाला पुढची. प्राचीनी मला हिंडून हिंडून चाट मसाला पण आणून दिला. तर शेव आणि इथं एक शिट्टी, 1 ते 2 शिट्ट्या करून घेतल्या याला. नॉर्मल आपलं आलू पण इथं कट करून घेतला. चला आता रेसिपीला सुरुवात करू. कॅमेरा सेट करता येऊ नाही लागलं, ते ट्रायपॉड फिट होऊ नाही लागलं. चला मी एका हाताने बनवते आता. आधी चणे टाकून घ्यायचे. चणे टाकून घेतले. मग यात आपलं बॉईल केलेला आलू टाकून घ्यायचा. आलूला मधातून असे स्लाइस करून घेतले मी. असे छोटे छोटे आलू टाकून घ्यायचे. नेमकं मुलींना शूटिंगला या म्हणलं की त्यांचा अभ्यास काही ना काही काढतात ह्या वेळेला. ह्या साईजच्या स्लायसेस करून घ्यायच्या, छोटा पण चालतात. ते मी असं कट केलं तर ना चिटकलं आहे ते एकदमच. चला झाले भाऊ एकदाच टाकून. <laughs> आता कांदा, तुम्ही याला पुदिन्याची ग्रीन चटणी पण टाकू शकता, आमचूर पण टाकू शकता. आमचूर नसेल टाकायचं तर थोडा लिंबाचा रस पण ॲड करू शकता. तर इथं टोमॅटो झाले, अनार पण टाकू शकता. आहे कोथिंबीर. आपण एकदम पाणीपुरी चाटसाठी जेवढं जेवढं यूज करतो तेवढं तेवढं याला तुम्ही घालू शकता. ही आलू भुजिया शेव आहे, तुम्ही आपली पिवळी नॉर्मल शेव पण टाकू शकता. छान दिसते ना याच्यावर अनार टाकल्यावर तर काय कलर येईल ना. आणि हे बघा इथं अनार दाखवलेलं इथं. <laughs> चला हे चाट मसाला टाकून घेते मी. बऱ्यापैकी टाकला. थोडंसं लाल तिखट आणि मीठ पण टाकते. मला इंडला आठवलं की माझ्याकडं काकडी पण आहे, सो काकडी पण टाकून घेते मी.
छान आहे ना? फ्रूट ना तुम्ही अनार सगळे टाकू शकता, ग्रीन चटणी टाकू शकता, दह्याचा देखील वापर करू शकता. सेम आपण जेवढं पाणीपुरी चाटसाठी यूज करतो तेवढं. आता चिंचाची मी खूप इन्स्टंट बनवली चटणी तुम्हाला दाखवण्यासाठी, नाही तर प्रॉपर सुंठ पावडर, मिरे पावडर, लाल तिखट, गूळ सगळं टाकून मी चटणी बनवून फ्रीजमध्ये ठेवत असते. कशी झाली आहे तरी एका हाताने बनवली मी, कॅमेरा पकडायला कोण नाही तर. छान दिसते ना आपलं चाट? चलो आता खाऊन बघूया. चला, चाट टेस्टिंगचा टाईम आलेला आहे आता. <laughs> कसं लागतंय बघू. उगाचच नाही करत आहे, खरंच छान झालेलं आहे. आणि लाल तिखट मी यासाठी यूज केलं, तसं यूज करू शकता बरं, पण पुदिन्याची मिरचीची जी चटणी असते ना कोथिंबीर टाकून बनवली, ती पण टाका तुम्ही, त्याने पण एक डिफरंट फ्लेवर येतो, छान लागते अशी. आणि चिंचाच्या यानी आणि आलू शेवणी छान याला टँगीनेस आलेला आहे. आणि आमच्या वावरातली फ्रेश कोथिंबीर लाजवाब. तुम्ही आमचूर पावडर ॲड करा, तुम्हाला वाटलं तर निंबू रस ॲड करा, काही पण असं नाही की परफेक्टनेसच पाहिजे या रेसिपीमध्ये. तुम्ही काही यात यूज करा, छानच लागणार. फक्त चणे आणि बॉईल बटाटे हे दोन मेन इन्ग्रेडियंट्स आहे. चलो आता पूर्ण चाट संपवते. आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते मंडळी. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.